शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, PM किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. कृषी योजनांना आता प्राधान्यक्रमाची मात्रा, महाडीबीटीत गतिमानता, लॉटरी होणार हद्दपार, चुकीच्या माहितीने 5 वर्षे लाभापासून मुक्ती, संबंधित शेतकऱ्याचे आधार कार्ड आणि फार्मर ID card 3 वर्षांसाठी कृषीच्या सर्व योजनांसाठी ब्लॉक करण्यात येणार आहे. अजित पवारांविरोधात कोर्टात जाणार, अंजली दमनिया यांचा इशारा, राजीनाम्यासाठी आक्रमक पवित्रा. मुंढवा जमीन घोटाळा हा ओपन अँड शट केस आहे आणि संपूर्ण व्यवहार खोट्या कागदपत्रांवर आधारित आहे असा आरोप करण्यात आला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील 67 पाण्याचे स्रोत फ्लोराईडयुक्त, अनेक जलसाठे रेड कार्डच्या धोक्यावर, रासायनिक पाणी तपासणी अभियान. या जिल्ह्यातील 6 उपविभागीय प्रयोगशाळेमार्फत पाण्याची तपासणी करण्यात आली. आमदार संतोष बांगर यांच्या घरावर 100 पोलिसांचा छापा, भाजप आमदार मुटकुळे यांच्या दबावाखाली कारवाई, आमदार हेमंत पाटील यांचा आरोप. हिंगोलीमध्ये भाजप आणि शिवसेना शिंदे गटातील वाद उफाळला. पाथर्डी तालुक्यात बिबट्यासाठी पिंजऱ्यात ठेवलेल्या कोंबड्या चोरीला, तिसगाव वन विभागाचे कर्मचारी देखील हतबल, 13 ठिकाणी पिंजरे. तालुक्यातील तिसगाव वनपरिक्षेत्र विभागाने 13 ठिकाणी बिबट्यांना पकडण्यासाठी पिंजरे लावले, परंतु पिंजऱ्यात बिबट्यासाठी भक्ष्य ठेवावे लागते, त्यासाठी पुरेशी तरतूद नसल्यामुळे लोकवर्गणी केली. त्यातून वन विभागाने पिंजऱ्यामध्ये कोंबड्या भक्ष्य म्हणून ठेवल्या. मात्र आता या भक्ष्यावर बुरट्या चोरांची नजर गेली असून बिबट्यांसाठी ठेवलेले हे भक्ष्य देखील चोरी जाऊ लागले, त्यामुळे वन विभाग हैराण झाला आहे. आता तुमच्या खात्यातून आता कुटुंबीयही करू शकणार थेट UPI payment. ज्येष्ठ नागरिक, मुलांसाठी उपयुक्त. NPCI कडून UPI circle and feature जारी. चांगल्या दराच्या प्रतीक्षेत विकला चाळीतील कांदा, 9 महिन्यानंतरही कांद्याला अपेक्षित बाजारभाव नाही. महिला वर्गाकडून घरच्या घरीच कांदा कटाई सुरू. एसटीमध्ये मातृभाषेची गळचेपी, शिवनेरी शिवसाई बसमध्ये हिंदी भाषेत सूचना. शिवनेरी आणि शिवसाई यासारख्या आरामदायी बसेसमध्ये मराठी भाषेला डावलून हिंदी भाषेत सूचना लिहिल्या आहेत. मराठी एकीकरण समिती आक्रमक, परिवहन मंत्र्यांकडे तक्रार. स्थानिक निवडणुका लांबण्याची शक्यता, आजची सुनावणी निर्णायक, सुप्रीम कोर्ट अंतरिम आदेश देण्याचे संकेत. राज्यात पुन्हा थंडी सक्रिय होण्याचा अंदाज. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये किमान तापमान घटले. गुरुवारी राज्यामध्ये किमान तापमान महाबळेश्वर येथे 14.1 अंश सेल्सिअस इतके नोंदवण्यात आले. रासायनिक खतांच्या किमतीत दुप्पट वाढ, लिकिंगचा बोजा शेतकऱ्यांच्या माथी. देशातील शेतकऱ्याचे कंबरडे मोडण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. CCIची दररोज 1 लाख गाठी कापूस खरेदी, कापसाची आवक वाढली, खुल्या बाजारात दर कमी. CCI आता रोज 1 लाख गाठी कापसाची खरेदी करत आहे. CCIने आतापर्यंत जवळपास 8 लाख गाठी कापूस खरेदी केला आहे. अतिवृष्टीचा खरीप पिकांना फटका, 46,000 शेतकऱ्यांना थेट चटका, 31,000 हेक्टर पिके बाधित. सर्वाधिक पिकांचे नुकसान नंदुरबार आणि धडगाव तालुक्यात.
मृतांची नावे वगळलीत नाही. 2013 पासून रेशन कार्डे ऑनलाईन, धान्य शून्य, 150 कुटुंबाचे हाल, तहसील आणि पुरवठा विभागाकडून ढकलाढकल. कृषी पंपाला कॅपॅसिटर बसवा, नुकसान टाळा, महावितरणने शेतकऱ्यांना केलं आवाहन. कृषी पंप तात्काळ सुरू करण्याच्या उद्देशाने ग्राहक ऑटो स्विच बसवत आहेत. त्यामुळे परिसरातील सर्व कृषी पंप एकाच वेळी सुरू होऊन रोहित्रावरील भार अचानक वाढतोय. परिणामी रोहित्र जळणे, वीज वाहिन्या बंद पडणे व नादुरुस्त होण्याचे प्रमाण वाढत चाललं आहे. थर्मल ड्रोन दाखवतील लपलेला बिबट्या. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सामंजस्य करार. महानगरपालिका स्मार्ट सिटीने थर्मल ड्रोन केलाय वन विभागाकडे सुपूर्त. मुंबई पुणे मिसिंग लिंकला गती, प्रवास सुसाट. येत्या 6 महिन्यांमध्ये हा मार्ग वाहतुकीसाठी खुला होणार. प्रवास वेळ 30 मिनिटांनी कमी होईल. पाखर धान खरेदी न करण्याचे आदेश, फेडरेशनचा निर्णय. अवकाळी पावसामुळे बसला होता फटका. जळगाव जिल्ह्यात रब्बी बियाणे कृषी कार्यालयात पडून पेरणी संपल्यावर वाटप होणार का, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. ढिसाळ कारभारावर शेतकरी संतप्त. हरभरा ज्वारीची शेकडो क्विंटल बियाणे 15 दिवसापासून पडून. कन्नड कृषी उत्पन्न बाजार समितीत मक्याचे दर घसरल्याने संतप्त शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडलाय. मोजक्याच व्यापाऱ्यांचा सहभाग. बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर रास्ता रोको. पुणे जिल्ह्यात गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेतून 88 कोटींचे अनुदान वितरित. या योजनेतून प्राप्त परिपूर्ण प्रस्तावानुसार 4454 लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे 88 कोटी रुपये जमा करण्यात आले. बीड जिल्ह्यात कारखानदार कोणतीही सकारात्मक भूमिका घेईना, ऊस आंदोलन चिघळले. जिल्ह्यातील कोयता ऊस वाहतूक ठप्प. 5 डिसेंबरला शिक्षकांचे शाळा बंद आंदोलन. राज्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांचे शिक्षक येत्या 5 डिसेंबर रोजी राज्यातील शाळा बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहेत. सडक अर्जुनी परिसरात 179 सिंचन विहिरींचे अनुदान थकीत. रोहयो सिंचन विहिरींचे पैसे कधी मिळणार? शेतकऱ्यांची आर्तहाक, 2 वर्षांपासून प्रतीक्षा कायम. सीना नदीसोबत आदिला नदीच्या कात्रीत अडकले होते सीना तेलगाव. चिपाड झालेल्या ऊसाला कोयता लागेना. केवायसीच्या तांत्रिक कारणामुळे पैसे जमा होईनात. गुणवत्तेच्या कापसाला मागणी, दरात सुधारणा, सीसीआयची खरेदी वाढली. देशात यंदा पावसामुळे गुणवत्तापूर्ण कापसाची आवक कमी दिसत असली तरी दुसरीकडे सीसीआयची खरेदी वाढत आहे. भंडारा जिल्ह्यात पावसाची शक्यता, हवामान खात्याकडून अलर्ट. हवामान विभागाच्या माहितीनुसार 29 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या कालावधीमध्ये या भागामध्ये जोरदार वारे आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतोय. खाऊच्या पानांच्या दरांमध्ये सुधारणा, प्रतिपाटीला 350 ते 1500 रुपयांचा दर, मागणीमध्ये वाढ.
राज्य सरकार करणार 20 लाखांपर्यंतचे उपचार मोफत. यापूर्वी त्यात 1300 आजार होते, त्यात आता एकूण 2400 आजारांपर्यंत उपचार मोफत करण्यात आले आहेत. याशिवाय 9 आजारांवर उपचार करण्यासाठी जास्त खर्च येतो. अशा 9 आजारांवर उपचारांचा 20 लाखांपर्यंतचा खर्च राज्य सरकारने करण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. कांदा निर्यातीत भारत पहिल्या क्रमांकावरून 5व्या स्थानावर. 6 महिन्यांपासून दर कोलमडलेला. परकीय चलन 4,500 वरून 3100 कोटींवर. शेतीमध्ये खुशाल उडवा 400 मीटरपर्यंत ड्रोन, परवानगीची गरज नाही, केंद्राचे नियम शिथिल. आता शेतीसाठी वापराच्या उद्देशाने 400 मीटर उंचीपर्यंत ड्रोन उडवण्यास परवानगीची आवश्यकता नसेल. हा ग्रीन झोन निश्चित केला असून तेथे विना परवाना ड्रोन उडवण्यात येईल. राज्यातील 75 गावे होणार स्मार्ट. पहिल्या टप्प्यात बारामतीसह 5 तालुक्यांमधील गावाची निवड. 9 वर्षांपासून लालफीतशाहीत अडकले 3 लघु सिंचन प्रकल्प. माणिकगड पहाड परिसरात सिंचनाची कायमस्वरूपी सोय व्हावी, शेतकऱ्यांनी आशा, एकमेकांकडे जबाबदारी ढकलली. गोंदिया जिल्ह्यात व्याघ्र प्रकल्पाने हिरवलाय जनावरांचा चारा. जंगलाजवळचे पशुधन संकटात. बफर क्षेत्रात पशुपालकांची व्यथा. बफर झोनमधील शेतकऱ्यांनी हळूहळू पशुधन पाळणे बंद केले आहे. पशुधनाची संख्या आता इतकी कमी झाली की शेतकऱ्यांचे आर्थिक बजेट विस्कळीत झाले. वन्य प्राणी जनजागृती मोहीम वेगात. गावोगावी सावधगिरी संबंधी माहितीपर बॅनर, नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. राज्यात नफ्यातील साखर कारखान्यांची संख्या वाढली. 172 नोंदणीकृत साखर कारखाने, 36 कारखाने नफ्यामध्ये. केवळ आधार कार्डवर दिलेले जन्मदाखले रद्द होणार. संशयास्पद जन्ममृत्यूच्या दाखल्यांची राज्यात फेरतपासणी करण्याचे निर्देश. जन्मतारखेमध्ये तफावत आढळल्यास थेट पोलिसांमध्ये तक्रार दाखल करून गुन्हा नोंदवण्यात येईल. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.